मित्रांनो नमस्कार, कसे आहात? ठीक आहात ना? मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत नमुना या घटकाविषयी. मित्रांनो, नमुना यालाच इंग्लिशमध्ये सॅम्पलिंग असं म्हटलं जातं. संशोधनामध्ये नमुना पद्धतीला अतिशय महत्त्वाचे स्थान आहे. गृहीत कल्पनेची सत्यता पडताळून पाहायची असल्यास संशोधनामध्ये संशोधकाला नमुना निवडावा लागतो. या नमुन्याच्या आधाराच्या साहाय्याने मिळालेल्या माहितीवर पुढील निष्कर्ष हे बांधता येतात. मित्रांनो, संशोधनामध्ये ज्या घटकाचे, गटाचे वा समूहाचे मापन करायचे असते, ज्या सर्व समूहाच्या गटाच्या बाबतीत निष्कर्ष काढायचा असतो, त्या समूहातील गटातील सर्वच व्यक्ती किंवा सदस्यांकडून माहिती प्राप्त केली जात नाही, तर त्या समूहातील गटातील फक्त काही प्रतिनिधिक व्यक्तींची निवडच केली जाते. म्हणजे समूहाबाबत एक मत तयार करण्याकरिता समूहातील काही निवडक व्यक्तीच घेतल्या जातात. मित्रांनो, यासाठी एक महत्त्वाचे व नित्याचे उदाहरण देता येईल. गृहिणीला गंजामधील भात शिजला की नाही हे पाहायचे असल्यास त्याची माहिती ती कशी घेईल? ती गंजातील एक भाताचा कण बोटाने उचलेल व चिमटीत धरून दाबून पाहिल. ती एका भाताच्या कणावरून अंदाज घेऊ शकते, भात शिजला की कच्चा आहे. ती पूर्ण भाताच्या कणांची एक एक करून चाचपणी करणार नाही. तिच्यासाठी पूर्ण भाताची परीक्षा करण्यासाठी एक भाताचा कणच महत्त्वाचा आहे. म्हणून व्यवहारामध्ये मनरूढ आहे शीतावरून भाताची परीक्षा. यावरून नमुना निवड पद्धत लक्षात घेता येते. मित्रांनो, ही माहिती होती नमुना या घटकाविषयी. आपण ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.